बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन चांगलाच गाजला. तर या पर्वातील स्पर्धकांबद्दलही प्रेक्षकांना आजही उत्सुकता कायम आहे. तर स्पर्धकांनी त्यांची नाती बिग बॉसच्या घराबाहेरही जपली आहेत. नुकतीच jahnavi killekar सूरजच्या गावी भाऊबीजेनिमित्त गेली होती. तर लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत सूरजमध्ये कोणता बदल झाला आहे यावर सुद्धा तिने भाष्य केलंय. बिग बॉसच्या घरातील सूरज आणि आत्ताचा सूरज या दोघांमध्ये किती बदल झालाय असं विचारलं असता जान्हवीने म्हटलंय की मला सूरज आता जास्त प्रेमळ वाटायला लागलाय. बिग बॉसच्या घरात तो त्याचा गेम असेल किंवा काहीही असेल ते ठीक आहे, तो गेम तसा फारसा खेळलाच नाही. तो जसा बाहेर होता तसाच आतमध्ये वागलाय. पण आता तिथे त्याच्या गावी गेल्यावर त्याला असं झालेलं की जान्हवी आलीये तर तिला कुठे ठेवू, तिला छान वाटेल असं तिच्यासाठी काय करू. तो सतत माझा हात पकडूनच होता आणि मीही त्याचा हात पकडूनच होते. मी फार उशिरा गेले होते. रात्री 11 वाजता आम्ही त्याच्या शाळेत गेलो. त्याने मला मरिआईच्या देवळात नेलं. आम्हाला भेटण्याचा त्याचा जो उत्साह होता तो कमाल होता. मजा आली. तो काहीच बदललेला नाहीये, उलट अजून प्रेमळ झालाय असं म्हणत जान्हवीने सूरजचं कौतुक केलंय. सूरज आणि जान्हवीचं हे भावा बहिणीचं नातं तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.